सन्मान्य व्यासपीठ, उपस्थित सर्व बंधू भगिनी, आज पाहणी करण्यासाठी आम्ही सगळे इकडे आलो. खरं तर भाषण करायची आवश्यकता नव्हती. आपण सगळ्यांनी जी काही चर्चा झाली ते आपण सगळ्यांनी ऐकलेली आहे. ब्रिजचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी सातत्याने माझ्याकडे सन्मान्य पडते साहेब हा विषय खरं तर आणि परब साहेब या लोकांनी माझ्याकडे हा विषय आणला आणि लवकरात लवकर हा विषय व्हावा ही त्यांची सगळ्यांची इच्छा होती. खरं बघायला गेलं तर याच्यामध्ये अडचण काहीच नव्हती. आपल्याला सगळ्यांना लक्षात आलं की साहेब याच्यामध्ये अडचण नव्हती, पण कधीतरी कम्युनिकेशन गॅप राहतो, काही ना काहीतरी बोलायचं राहतं, कोणाचं ऐकायचं वेगळं राहून जातं, म्हणून हा विषय राहिला होता. अधिकाऱ्यांना ज्या काही सूचना द्यायच्या होत्या त्या साहेब आपण तुमच्या समोर दिलेल्या आहेत. पुरवणी मागण्यांमध्ये आपल्याला हा खर्च आपल्यासाठी वळवायचा आहे. तो प्रस्ताव सोमवारपर्यंत मी संबंधित अधिकाऱ्यांना द्यायला सांगितलंय. जो ॲक्विजिशनचा जो काही विषय होता तो आता इकडे विषय तसा संपलेला आहे. पुरवणी मागण्यांमध्ये हा खर्च आपल्याला मिळावा ह्यासाठी मी स्वतः अजितदादांची, सन्माननीय अजितदादांची भेट घेईन आणि हा निधी लवकरात लवकर आपल्याला मिळेल या डिसेंबरपर्यंत, म्हणजे ते आपल्याला काम सुरू करून आपलं लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल या दृष्टिकोनातून आपण पावलं आता टाकणार आणि काम पूर्णही तसं करून घेणार, कारण का आता अडचण कसलीच नाही. मला काय मागच्या आठवड्यापासून पडते साहेबांना मागच्या आठवड्यापासून जे काही सांगण्यात आलं की ही अडचण आहे, ती अडचण आहे, जमिनीवर आल्यानंतर कळलं की तशी काहीच अडचण नाही. अडचण ही अधिकारी लेवलवर कुठेतरी अडकली होती आणि ती अधिकारी लेवलवरची अडचण 3 कोटी अधिकारी म्हणत होते, आपण म्हणालो 3चे 4 होते, पण हे ब्रिजचं काम 100% होणार. आणि त्या त्या अनुषंगाने आपण इकडे सगळे जमलात. काही मला असं वाटतं 2-3 दिवसापूर्वीच आपण इकडे भेटलो, आपण जुन्या कुडाळातच भेटलो. तर आपण अनेक वर्ष भेटलो नव्हतो, आपण वेगळ्या प्रवाहात होता, मी वेगळ्या प्रवाहात होतो. आता माझ्या प्रवाहात या, आता पडते साहेब आमच्या प्रवाहात आले. तुम्ही लहानपणापासून त्यांना बघताय, मी लहानपणापासून त्यांना बघतोय, म्हणून आता दुसऱ्या प्रवाहात राहू नका. ह्या प्रवाहात तुमचं स्वागत करू, तुमचं कसलीही अडचण तुम्हाला येणार नाही याचा शब्द आम्ही तुम्हाला देतो. आणि तुम्हाला अजून एक भोई समाजाचा विषय सांगतो जो आपल्यासाठी सकारात्मक आहे, की तांडा वस्ती ह्या विषयासाठी भोई समाज हा कधी त्या यादीत नव्हता. ठाकर समाज, वेगवेगळे समाज होते पण भोई समाज नव्हता. तो एक वर्षापूर्वी, बरोबर ना, एक वर्षापूर्वीपासून जो फंड वर्षाला 3 कोटी रुपये मिळतो, आता तुम्ही त्या यादीत आलेला आहात, म्हणून मनापासून मी या महायुती सरकारचंही अभिनंदन करतो, त्यांनाही त्यांचे आभार मानतो की लहान लहान घटक, लहान लहान समाज ना आयडेंटिफाय करून, त्यांच्या गरजा आयडेंटिफाय करून आज त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम जर कोण करत असेल तर ते आमचं महायुतीचं सरकार करत आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचंही अभिनंदन करतो, महायुती सरकारच्या सगळ्या नेत्यांचंही आभार मानतो. आणि इथून पुढे आपल्या ज्या काही अडीअडचणी असतील आपण सातत्याने आपण संपर्कात राहू.
डांबरीकरण करून आलो. व्यापारीकरण आपण केला होता.
पडते साहेब आपण आपल्या प्रवाहात आणल्यानंतर आपण त्यांना अजून काहीतरी नुसतं तांडाव असतीच कशाला, अजून अनेक गोष्टी आपल्याला करण्यासारख्या आहेत.
ते 3 लाखाचा तो घेतला 3 कोटी.
अनेक गोष्टी आपल्या कुडाळ आणि मालवण मतदारसंघामध्ये आता सुरू झालेल्या आहेत. आपण त्या प्रवाहाच्या मागे राहता कामा नये, आपल्यामध्ये या आणि या प्रभावामध्ये सामील व्हा, एवढंच आपल्याला या निमित्ताने मी शुभेच्छा देण्यासाठी इथे उभा आहे. काम जसं मी तुम्हाला सांगितलं 100% होणार. आपण आशीर्वाद दिले आणि आपण सूत्रसंचालन अतिशय चांगलं केलं.
शिक्षक आहेत
म्हणजे असं तर मीही बोलू शकत नाही.
ते. शिक्षक आहेत ते.
होय ना, आता मी येतो शिकायला तुमच्याकडे, पण असंच बोलत राहा. आणि माझं कौतुक केलं म्हणून नाही म्हणत आहे, पण तुमचं खरोखरच तुमची वाणी अतिशय सुंदर आहे. मी मनापासून आपल्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा देतो, आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.